नमस्कार. marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मी रवी वसंत सोनार. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी नुकताच GST बचत उत्सव जाहीर केला असून त्याविषयी पंढरपूर आणि परिसरामध्ये अर्थक्षेत्रातील मान्यवरांना काय वाटते ते जाणून घेण्याचा आमचा मार्मिक संवादच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न आहे. आत्ता आपण संवाद साधणार आहोत पंढरपूर येथील ज्येष्ठ अनुभवसंपन्न कर सल्लागार, अर्थ सल्लागार आणि गुंतवणूक सल्लागार माननीय पवनजी शहा यांच्याशी. पवनजी नमस्कार.
नमस्ते.
पवनजी, केंद्र शासनाने GST बचत उत्सव सुरू केला आहे. मग या उत्सवाचे ग्राहक आणि व्यापारी यांच्यासाठी कोणकोणते फायदे आहेत?
GST ॲक्टमध्ये काउन्सिलने जे घेतलेले निर्णय आहेत त्याची अंमलबजावणी 21 सप्टेंबर 2025पासून सुरू केलेली आहे. उत्सव का म्हणायचं तर ग्राहकासाठी उत्सव आहे की टॅक्सेशनचे रेट कमी केलेले आहेत, ज्याला आपण इनडायरेक्ट टॅक्स म्हणतो, गुड्स सर्व्हिस टॅक्स. तर या टॅक्सेशनमध्ये रेट कमी केल्यामुळं ग्राहकांनी ती वस्तू खरेदी करावी, त्यासाठी दीपावली वगैरे जे सणाचा जो सीझन आहे डिसेंबर एंडपर्यंतचा, त्याच्यामध्ये लोकांनी पर्चेसिंग जास्तीत जास्त करावी या दृष्टिकोनातून केलेला एक प्रयत्न आहे.
हां, उत्सवाचे जे दिवस आहेत ते.
उत्सव हा ग्राहकासाठी आहे आणि व्यापाऱ्यांसाठी काही व्यापाऱ्यांना नुकसान आहे तर काही व्यापाऱ्यांना फायदा आहे.
बरं, नुकसान कसं काय शक्य आहे?
नुकसान म्हणजे जे कंपोजिट स्कीममध्ये व्यापारी आहेत त्यांना जो दिलेला टॅक्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला सेटअप मिळत नाही, ज्याला ITC म्हणतो. त्यामुळं त्या कंपोजिटवाल्या व्यापाऱ्यांचं नुकसान आहे. परंतु जो ITC घेणार आहे रेग्युलर, ज्याला आम्ही GST holder म्हणतो रजिस्ट्रेशन, तर त्यांना त्याचा फायदा काय की जो भरलेला टॅक्स आहे त्याचा क्रेडिट जे आहे कमी रेटमध्ये विकलेला असल्यामुळे त्याचा क्रेडिट पुढं 2-3 महिने तो वापरू शकतो, परंतु कंपोजिटवाल्याला त्याचा बेनिफिट मिळत नाही. म्हणून काही रेग्युलर जे व्यापारी आहेत कंपोजिटवाले त्यांना बेनिफिट आहे, परंतु हे बेनिफिट नाही आहे, परंतु जे रेग्युलर आहेत त्यांना बेनिफिट आहे, कंपोजिटवाल्यांना थोडंफार नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून या दृष्टिकोनातून बघितलं तर उत्सव हा ग्राहकांसाठी आहे.
धन्यवाद पवनजी.
Thank you.
पवनजी, केंद्र शासनाच्या माध्यमातून GST बचत उत्सव हा उत्सव जाहीर केला. मग या उत्सवामुळे वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये काही फरक पडेल का?
वस्तू आणि सेवाच्या किमतीमध्ये फरक पडणार. लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढवण्याचा केलेला एक प्रयत्न आहे आणि त्याचा इफेक्ट इंटरनॅशनल मार्केटवर सुद्धा होणार आहे.
हं,
भारत जो 5 नंबरला आलेला, त्याचं कारण असं आहे की भारतातल्या लोकांनी भारतातलीच वस्तू खरेदी करावी या दृष्टिकोनातून केलेला हा सर्वोच्च टॅक्सेशन कररचनेमध्ये केलेला बदल आहे.
हं, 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 हं.
GSTमध्ये गुड्स सर्व्हिस टॅक्स याचा कॉम्बिनेशन जर केलं तर काही सर्व्हिसेस आहेत त्यांना कमी रेटमध्ये दिलेले आहेत, जीवनावश्यक वस्तू आहेत त्या कमी रेटमध्ये गेले आहेत, काही जणांना काही वस्तूला तर 0% दिलेले आहेत, काही वस्तू आहेत ते मॅक्झिमम 5%मध्ये टाकलेले आहेत आणि राहिलेले आहेत त्या त्यांनी 18%मध्ये टाकलेले आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळं दोघांचाही फायदा आहे. ग्राहकांनी ती वस्तू खरेदी करावी आणि हा दिवाळी, दसरा वगैरे उत्सव आहे, पुन्हा लग्न सराई आहे, पुन्हा ख्रिसमस आहे, मग डिसेंबरपर्यंत मॅक्झिमम लोकांनी खरेदी करावी त्या दृष्टिकोनातून चाललेलं आहे.
लग्न सराई आहे. नाताळ आहे परत. हं, हं, हं.
सरकारच्या दृष्टिकोनातून विचार केला तर टोटल रेव्हेन्यू जो मिळतो त्यांना त्यामध्ये घट होईल असं वाटत नाही.
हं, हं. नाही, नाही.
1-2 महिने घट होईल असं वाटतं, पण पुन्हा नंतर रेग्युलर होईल, कारण कारच्या किमती कमी केलेल्या आहेत, स्कूटीच्या किमती केलेल्या आहेत आणि लोकांना त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा किमती कमी केलेल्या आहेत.
हं, हं, हं. म्हणजे 2 चाकी आणि 4 चाकी वाहनांची किंमत.
त्यामुळे लोकांची पर्चेसिंग पॉवर वाढणार आहे आणि जेवढं पर्चेसिंग वाढेल तेवढं सरकारला जास्त रेव्हेन्यू मिळणार आहे
हं, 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 हं.
आणि सरकारचा GDPवर याचा परिणाम होईल आणि GDP जेवढं वाढेल तेवढं इंटरनॅशनल मार्केटला भारताचा 3 नंबरला जाण्याचा जो प्रयत्न आहे तो सक्सेस होईल या दृष्टिकोनातून त्यांनी केलेलं नियोजन आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं. म्हणजे ह्या उत्सवामुळे वस्तू आणि सेवा यांच्या किमती कमी होतील, परंतु तरीही शासनाला जेवढा पाहिजे तेवढा महसूल मिळणारच आहे.
येस, मिळणार आहे डेफिनेटली.
धन्यवाद पवनजी. पवनजी, आपण पाहिलं की वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये थोडा फरक पडणार आहे, परंतु लघु आणि मध्यम उद्योगासाठी या आपला जो GST बचत उत्सव आहे त्याचा कसा परिणाम होईल?
कारण लघु आणि मध्यम उद्योगांना अगोदरच त्याला इंग्लिशमध्ये MSME म्हणलेलं आहे.
हं, हं,
तर ह्या ज्या कंपनी आहेत ज्याला स्मॉल स्केल इंडस्ट्रीज म्हणतो त्या यांना बूस्ट करण्याच्या दृष्टिकोनातून एक केलेला प्रयत्न आहे.
हं, हं,
कारण परचेस अगोदरच लहान उद्योग असतात, त्यांना खरेदी करताना अगोदर ITC भरावा लागतो, GST भरावा लागतो. त्याचा रेट कमी झाल्यामुळं कमी रेटमध्ये ती वस्तू खरेदी करतात. विकतानासुद्धा GSTचं त्यांचं मार्जिन ठेवून ते विकत असतात, त्याचासुद्धा रेट कमी झालेला आहे. म्हणून मार्केटमध्ये ती वस्तू चांगल्या क्वालिटीने विकण्याच्या दृष्टिकोनातून हे स्मॉल स्केल इंडस्ट्री जे आहेत ते विकण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातूनच स्मॉल स्केल इंडस्ट्रीला एक प्रकारे बूस्ट किंवा एक प्रकारे सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून केलेला तो एक प्रयत्न आहे.
प्रयत्न. धन्यवाद पवनजी, खूप छान माहिती दिली. पवनजी, आपण पाहतो की शहरी भागामध्ये टॅक्स भरण्याचं, GST भरण्याचं प्रमाण जास्त आहे, परंतु या GST बचत उत्सवाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या उपक्रमांची अंमलबजावणी कितपत शक्य होईल तुम्हाला असं वाटतं?
ग्रामीण भागामध्ये जे पूर्वीचे दुकानदार आहेत ते वॅटच्या दृष्टिकोनातून किंवा अगोदर रेकॉर्डलाच आलेले नव्हते, परंतु आता IS information income tax ॲक्टमध्ये ji provision केलेली आहे 26AS वगैरे फॉर्मॅटमध्ये, ती सर्व माहिती रेकॉर्डला येत असल्यामुळं ग्रामीण भागातला सुद्धा व्यापारी GST holder व्हायचा प्रयत्न करतो आहे. ती एक चांगली गोष्ट आहे. आणि GST holder झाल्यामुळं तो ॲटोमॅटिकली सरकारला टॅक्स भरतो. कंपोजिट स्कीम असेल किंवा रेग्युलर असेल, तो त्याच्या नेचरप्रमाणे तो करतो आहे. त्याचबरोबर ग्रामीण शहरामध्ये जे येणार आहे लोकांचा, ग्रामीण भागातील लोकांचा शहरामध्ये येण्याचा जो कल आहे तो अलीकडच्या काळामध्ये कमी होऊन ग्रामीण भागामधल्याच दुकानदाराकडनं माल घेण्याचं त्याची प्रवृत्ती वाढलेली आहे.
वाढत चाललेलं आहे.
त्याचं कारण असं आहे की मनुष्याची प्रवृत्ती अशी झालेली आहे की पूर्वी कष्ट करायची तयारी होती, आता ते कष्ट करत नाही आहेत.
आणि दुसरा भाग म्हणजे MRPची जी गोष्ट आहे ती प्रत्येक ठिकाणी सारखीच आहे.
जेवढा इन्स्टंट सारखेच आहे. आणि ऑल ओव्हर इंडियाला हा GST tax लागत असल्यामुळं ऑल ओव्हर इंडियामध्ये सर्व रेट सारखेच आहेत.
वस्तूंची किंमत जिकडे तिकडे सारखीच असणार आहे.
हां, मग परगावावरनं टॅक्स हे वस्तू खरेदी करून खेडेगावात आणण्याचा जो ट्रान्सपोर्टचा खर्च आहे ना, तो वाचवण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामीण भागातील लोक जर लोकांना जर ती वस्तू मिळत असेल त्याच रेटमध्ये, तर का आपण शहरामध्ये जायचं, हे कन्सेप्ट निर्माण झालेले आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे सेवा पण मिळते. इवन इंटरनेट आहे, UPI वगैरेची सुद्धा सोयी आता इंटरनेटवरनं आपल्याला करता येतात, ऑनलाईन पेमेंट करता येतं. वस्तू जरी आपण ऑनलाईन मागवली तरी ऑनलाईन आपल्याला मिळू शकते. एखाद्या खेडेगावातल्या व्यापाऱ्याकडनं माल खरेदी तर खेडेगावातला व्यापारी त्या ग्राहकाच्या घरापर्यंत माल देऊ शकतो. तसं शहरामध्ये द्यायचा असेल तर तो माल लगेच येत नाही, 4-5 दिवस लागतात किंवा काही वेळेला इन्स्टंट डिलिव्हरी द्यायची म्हणलं तर चार्जेस वाढतात.
तर ग्रामीण भागातला जो कस्टमर आहे, ग्राहक आहे, तो जर जास्त चोखंदळ असेल ना, याच्यापेक्षा जास्त आपल्याला बघायचं आहे, तर तो शहरामध्ये येतो.
किंबहुना 80% लोक तर ग्रामीण भागात घेतात.
ग्रामीण भागातल्या लोक ग्रामीण भागामध्येच घेण्याचा प्रयत्न करतात. आणि पूर्वी ग्रामीण भागामध्ये उधारी जास्त असायची दुकानदाराची वगैरे, पण आता दुकानदार उधारी द्यायचं बंद करायला लागलेत. उधारी देणं शक्य नाही आहे. त्याचं कारण असं आहे की GSTची रक्कम महिन्याची महिन्याला किंवा क्वार्टरली आपल्याला टॅक्स भरावा लागतो आणि माल उधारीवर देऊन चालणार नाही. दुसरं असं की ग्रामीण भागातील लोकांचा विचार जो आहे, ग्राहक कसा आहे, चोखंदळ ग्राहक आहे का काय आहे, हे ह्याच्यावर ते अवलंबून आहे. काही जणांना वाटतं की नाही, इथल्यापेक्षा आपल्याला तिकडं जायचं आहे, शहरामध्ये जायचं आहे, अजून काय व्हरायटी मिळतात का, तर त्या दृष्टिकोनातून म्हणजे चहा जो आपण करतो, एक उदाहरण द्यायचं म्हणलं, चहा टपरीवर पण मिळतो, नंतर हॉटेलमध्ये मिळतं, 5 स्टारला हॉटेल मिळतं, 3 स्टार हॉटेलला मिळतो.
मोठ्या लक्झरी हॉटेल, 5 स्टारमध्ये सुद्धा मिळतं.
फक्त तुम्हाला सेवा कशी पाहिजेत, लक्झरियस तुम्हाला किती पाहिजेत याच्यावरती अवलंबून आहे. म्हणून ग्रामीण भागातला ग्राहक जो आहे त्याची जर ऐपत असेल तर ते तिथले तिथं घेईल, नाही त्याला वाटलं की बाबा मला मोठ्या हॉटेलमध्ये जायचं, तालुका पातळीवर जाऊ शकेल, नाही त्यापेक्षा मला जास्त सोयी पाहिजेत, तो शहरात पण जाऊ शकतो मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये, म्हणजे ज्याचे त्याच्या चॉईसप्रमाणे.
तिथे पण जाऊ शकतो.
परंतु जी शहरात मिळणारी वस्तू आहे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये, तीच वस्तू आता ग्रामीण भागात आपल्याला मिळू शकते.
म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमचं मत असं आहे की ग्रामीण भागामध्ये ह्या उपक्रमाची अंमलबजावणी शक्य आहे आणि ते हळूहळू झालेले आहे, झालेलेच आहे.
त्यामुळं शक्य झालेलीच आहे, झालेलीच आहे, काय प्रॉब्लेम नाही.
धन्यवाद पवनजी.
Thank you,
GST बचत उत्सवाच्या माध्यमातून आपण ही चर्चा केली. तुमच्या अनुभवातून तुम्ही अतिशय छान असा संवाद साधला, वेळेतून वेळ काढला आणि आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
thank you.